आपलं स्वप्न नव्हतं पण मुलाचं स्वप्न होतं माझं पण स्वप्न होतं आपला मुलगा काही फालतो नाही काही नाही म्हणजे वाईट पण असं करून काहीतरी करून दाखवलं असं म्हणजे हे स्वप्न होतं आपलं ना आणि ते स्वप्न तिने करून दाखवलं त्याला आनंद झालाय आम्हाला सगळ्या परिवारला आनंद झाला आहे त्यामुळे आम्ही सगळं कुटुंबी तुम्हाला तुम्हाला आनंदात सुरू आलेले आहे ते मुलाचं सगळं कौतुक बघून आनंद बघून होतं हे सगळं म्हणजे खूप आनंद झाला आनंद झाला पहिल्यापासून तरच पण मुलगा इथपर्यंत तीन असं वाटलं होतं आपलं स्वप्न नव्हतं पण मुलाचं स्वप्न होतं माझं पण स्वप्न होतं आपला मुलगा काही फालतू नाही काही नाही म्हणजे वाईट मार्गाला पण असं करून काहीतरी करून दाखवलं असं म्हणजे हे स्वप्न होतं आपलं ना आणि ते स्वप्न तिने पुरं करून दाखवलं जी मेहनत घेतली मतदारसंघामध्ये सगळ्यांनी सहा कार्यकर्ते सगळे नातेवाईक सगळे रखडले हाडच पाणी हाडच मनी करून दाखवलं सगळ्या कार्यकर्ते भरपूर रकडी महिना म्हणजे सोडून घर बायका पूर सोडून आपल्या खासदार साहेब फिरलेले काल लंके साहेबांचा एक फोटो आला होता पायऱ्यांवरचा बघितला का तो फोटो पाहायला लागलेला ना पायऱ्यांवरती काल लोकसभेच्या पायऱ्यांवर बघितलं ना बघितलं ना आनंद झाला आम्हाला पण ना तो फोटो बघून आनंद झाला आनंद झाला वडील आहेत माझ्यासोबत बाबा मला सांगाल तुम्ही खरं तर शिक्षक आहात अनेक मुलांना तुम्ही घडवलेला आहे आणि आज तुमचा मुलगा लोकसभेमध्ये जातो आहे आज शपथ घेत आहेत लंकेसाहेब आणि काल ते संसदेमध्ये गेले होते मी जसं आईंना विचारला प्रश्न की फोटो पाहिला तुमच्या काय भावना होता त्या फोटो बघितल्याच्या नंतर कारण कधी न आहे न बोलतो ना भविष्य ती अशी घटना कालची कारण त्या होती त्या तो फोटो पाहिल्यानंतर वाटलं कारण एक ड्राय भागातला किंवा एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जर इथपर्यंत जात असत या ते ते को, हो लो। तर लोकशाहीचे त्या ठिकाणी महत्त्व आहे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याकरता गोरगरीब आणि खितचिंतक यांचे या ठिकाणी वाचा फोडण्याकरता जर आपला मुलगा त्या ठिकाणी जात असेल तर त्यात को कोणालाही आनंद होणे साहजिक आहे आज समाजामध्ये जर पाहिलं तर समाजामध्ये जाती येतात किंवा समाजामध्ये जे आज शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असे की आज दुधाचे बाजार नाहीत कांद्याला बाजार नाही शेतीमालाला बाजार नाहीत हे प्रश्न कुठेतरी मांडले पाहिजेत आणि जनतेचा आवाज हा संसदेमध्ये पोहोचला पाहिजे हीच अपेक्षा एक कारण आहे नगर नगरची आणि अपेक्षेनं तो आज त्या ठिकाणी निश्चितपणे ते निश्चित पूर्ण करील हीच अपेक्षा व्यक्त करू आम्ही या ठिकाणी आज आलो आहोत कारण तो आनंद आज जसा त्यांना आहे मला तर असं वाटतं की संपूर्ण आज जवळजवळ शंभर एक लोकं त्या ठिकाणाहून आज नगरमधून या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे पी ए पण आलेले आहेत तालुका अध्यक्ष आलेले आहेत आणि या सर्वांना आम्ही काही बोलवू नाही पण सगळ्यांना आनंद म्हणून त्या ठिकाणी आले आहेत म्हणून त्यांचीसुद्धा या ठिकाणी ऋण व्यक्त केले पाहिजे आणि तुमचे ऋण व्यक्त केले पाहिजे तुम्ही म्हणताय की सगळे नेते लोक आलेत का त्यांच्यावरती प्रेम आहे म मतदारसंघाचा सगळ्यांचा त्यांच्यावरती प्रेम आहे लोकांनी त्यांना निवडून दिलेला आहे मतदारसंघाच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत त्यांच्याकडनं कारण तुम्ही जसं कांदा दूध हे सगळे मुद्दे सांगितले तुम्ही वडील आहात वडील म्हणून मतदारसंघाच्या जरी अपेक्षा असल्या तरी तुमच्या त्यांच्याकडनं वडील म्हणून काय अपेक्षा तुम्ही आमच्याकडे समाजाचे कामं व्हावीत शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा कारण आजपर्यंत जर पाहिलं तर प्रथमता मराठा समाजाचं जरी आंदोलन होतं तर त्यामध्ये प्रथमता अग्रेसर तेच होते कांद्याच्या आंदोलनामध्ये बी प्रथमता त्यांनीच आंदोलन नगर पुणा रोडवर आंदोलन करून समाज म्हणजे त्यांनी एक दाखवून दिलं की दुधाचे बी आंदोलनं केले म्हणजे शेतकऱ्यांचे ज्या ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या त्या ठिकाणी यापूर्वीसुद्धा ती उभे राहिलेले आहेत आणि आजही राहतील अशी अपेक्षा व्यक्त बाबा मुलगा चुकला तर कान धरणार मुलाचे तुम्ही नाही का धरण्यासारखी परिस्थिती नाही आहे कारण काळाच्या ओघामध्ये आज तो संसदेमध्ये जातो म्हणजे त्याचा कान धरण्यासारखा नाही तोच आपले तो कान धरू शकतो कारण समाजानंच त्याला समाज त्याच्यामध्ये पाठवलेला आहे दिदी मला सांग काका तुझे खासदार झालेले आहेत आमदार म्हणून तू काकांचं काम बघितलेलं होतं मतदारसंघामध्ये असेल किंवा सगळीकडे आज तू दिल्लीत आली मला पहिलं सांग तू दिल्लीत पहिल्यांदा झालीस का था। हा पहिल्यांदा वाटलं होतं दिल्लीत येण्याची संधी मिळेल कधीच नव्हतं वाटलं हे सगळं आहिल्यानगर मधील जनतेमुळे हे सगळं शक्य झालं अच्छा काकांकडनं काय अपेक्षा तुझ्या मैत्रिणी वगैरे भेटल्याच्या नंतर त्या काय म्हणतात काकांबद्दल काय नाही सर्व गोरगरीब जनतेचे काम झाले पाहिजेत काका पूर्ण करतील असं वाटतं शंभर टक्के विषयच नाही विशेष नाही हा नगरी शब्द वापरला आहे ताई आहेत माझ्यासोबत ताई मला सांगा कालपासून तुम्ही देखील आल्यात काल, काल साहेबांनी आज शपथ घेत आहेत काय अपेक्षा आहेत मतदारसंघाच्या सगळ्या मतदारसंघाचे जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न नेते खंबीरपणे मांडतील यात कुठल्याच प्रकारची शंका नाही कारण इथून मागचा नेत्यांचा जर उदय पाहिला तर बारा वर्षापूर्वी जो माणूस ग्रामपंचायत सदस्य म्हणजे सरपंच असतो बारा वर्षापूर्वी तो माणूस बारा वर्षात विधान तो माणूस बारा वर्षात लोकसभेपर्यंत पोहोचतो म्हणजे ही गोष्ट एक सामान्य गोष्ट नाही या पाठीमाग त्या माणसाचे कष्ट आहेत चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस हा माणूस तमाम जनतेसाठी मायबाप जनतेसाठी झटणारा माणूस आहे लोकांचे प्रश्न सोडले ते म्हणाले होते प्रचारादरम्यान तुम्ही देखील प्रचारादरम्यान ऐकलं असेल ऐकलं असेल की मी एकही निवडणूक हरलेलो नाही ग्रामपंचायत ते खासदारकी सगळ्या निवडणुका जिंकलेल्या वाटतं ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतला काम केलं होतं त्याच पद्धतीचं खासदारकीचं काम असेल नाही खासदारकीचे ग्रामपंचायतचे प्रश्न वेगळे असतात खासदारकीचे प्रश्न वेगळे असतात पण नेते इतके म्हणजे बुद्धिमान आहेत इतके लोकांमध्ये मिसळलेले आहेत लोकांचे प्रश्न काय आणि देशाचे प्रश्न काय हे सुद्धा ते चांगल्या पद्धतीने सोडू शकतात आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना योग्य प्रकारचा न्याय मिळवून देण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करतील असा मला विश्वास आहे